श्रीराम समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे प्रवचन दिनांक तीन जुलै सद्गुरूची कामगिरी सद्गुरूची कामगिरी कोणती आरशावर धूळ पडलेली असते ती बाजूला सारायला सद्गुरू सांगतात आपले चुकते कुठे ते सद्गुरू सांगतात सद्गुरू आपल्याला मार्गाला लावतात स्वप्नामध्ये तलावात पडला म्हणून ओरडू लागला तोच जागा झाल्यावर ओरडायचा थांबला सद्गुरू जागे करण्याचे काम करतात मला करायचेच काही उरले नाही असे ज्याने म्हटले त्याने सद्गुरू खरोखर केला असे म्हणावे एखादा सुखवस्तूग्रहस्थ मी स्वस्थ आहे असे म्हणतो पण ते काही खरे नाही मन जोवर गिरक्या मारते तोपर्यंत तो, तो स्वस्थ आहे असे नाही म्हणता येणार ना। शिष्याच्या भावनाच गुरुला गुरुपद देतात जो शरण जातो त्याचा कार्यभार सद्गुरू उचलतो ज्याची दृष्टी रामरूप झाली तो खरा गुरु जे चिरकाळ टिकते ते, ते गुरुपद समजावे खरोखर सद्गुरू म्हणजे मूर्तिमंत नामच होय गुरुने सांगितलेले अक्षरशः पाळणे हेच खरे साधन संत कुणालाही देहाने कायमचे लाभले नाहीत संतांना भगवंताचा जो ध्यास असतो तो महत्त्वाचा आहे पुष्कळांना संतांची गाठ पडते परंतु सत्संगतीचे महत्त्व न कळल्यामुळे बहुतेकांना त्यापासून जो व्हायला पाहिजे तो फायदा होत नाही आपली जी कर्तव्य ठरली आहेत ती आपण बरोबर करावीत व्यापार थोडक्या प्रमाणात केला तर पुढे वाढतो त्याप्रमाणे कर्तव्य करीत गेल्याने फलाची आशा आपोआप सुटेल आपले कर्तव्य कोणते ते सद्गुरू आपल्याला दाखवून देतात रथ आहे खरा पण जर त्याला सारथी म्हणजे चालवणारा नसेल तर रथ कुठेतरीच जाईल केवळ गाडी माझी आहे म्हणून ती मालकाला चालवता येणार नाही साधी बैलगाडीसुद्धा चालवता येणार नाही आपला देह मनुष्य आपल्या मनाने चालवतो आणि खड्ड्यामध्ये पडतो सद्गुरू हे गाडीवानाचे काम करतात आणि आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून नेतात आपण नेहमी भगवंताच्या अनुसंधानात मग्न असावे आणि गाडीवानावर विश्वास ठेवून निर्धास्त असावे मग कसलाच धोका उरणार नाही आपल्या नशिबात जेवढे मिळायचे असेल तेवढेच आपल्याला मिळणार अशी वृत्ती बनून आपले हवेपण कमी होईल मनाची ही वृत्ती झाली की जे घडेल ते भगवंताच्या इच्छेनेच घडेल असे आपल्याला वाटू लागेल असे वाटू लागले की समाधान चालत घरी येईल पण हे सगळे होण्यासाठी आपल्या अंतकरणाची शुद्धता हा पाया आहे आजचे बोधवचन संत चरणे विश्वास त्याने भगवंत जोडला खास जानकीय जीवन स्मरण जय राम उद्या चार जुलै उद्याचे प्रवचन रेकॉर्ड होणार नाही कारण मागील वर्षी चार जुलैपासून श्री गोंदोलेकर महाराजांचे तीनशे पासष्ट दिवसाचे म्हणजेच रोजचे प्रवचन रेकॉर्डिंगला सुरुवात केली होती आणि श्री महाराजांच्या कृपेने ते पूर्णत्वाला गेलेले आहे संपूर्ण वाचन त्यांच्या चरणी अर्पण ज्यांना पुढील प्रवचन ऐकायचे असेल त्यांनी या चॅनलच्या प्लेलिस्टवरती जरूर पाहावे तीन तीन महिन्याच्या गॅपनी रेकॉर्ड ठेवलेला आहे म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर अशा पद्धतीने तर ज्यांना ऐकायचं असेल त्यांनी प्लीज तिथून ऐकावे श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।